वर्धा जिल्ह्यातील पवनार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवी दरम्यानच्या महाराष्ट्र गोवा शीघ्र संचार द्रुतगती महामार्ग म्हणजे शक्तीपीठ महामार्गाच्या पवनार ते सांगली या आखणीला आणि भूसंपादनासाठी प्रशासकीय मान्यता मिळण्याबाबतचा शासन निर्णय आज जारी करण्यात आला. सध्या या आखणीतून कोल्हापूरला वगळण्यात आला आहे. यात मूळ मंजूर आखणीपैकी कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड, आजरा तालुक्यातील आखणीची यापूर्वी काढलेली अधिसूचना रद्द करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील आखणीचे सर्व उपलब्ध आणि संभाव्य पर्याय महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं तपासून सरकारला सादर करावेत. या पर्यायांबाबत कोल्हापूर जिल्ह्यातील मंत्री आणि लोकप्रतिनिधींशी चर्चा करून आखणीचा अंतिम पर्याय ठरवण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना अधिकार प्रदान करण्यास मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यातून एकोणचाळीस तालुके आणि तीनशे सत्तर गावातून जाणारा रस्ता आहे. या द्रुतगती महामार्गामुळे महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठं तुळजापूर, कोल्हापूर, माहूर यांसह अठरा धार्मिक स्थळं जोडली जाणार आहेत. या महामार्गामुळे नागपूर ते गोवा हा सद्यस्थितीतील अठरा तासांचा प्रवास साधारणतः आठ तासांवर येणं अपेक्षित आहे.